आपलं आर्थिक लक्ष साध्य करण्यासाठी गुंतवणूकदाराकडे जास्त किंवा कमी जोखीम घेण्याची क्षमता असावीच असं काही गरजेचं नाहीये. अशा वेळी गुंतवणूकदार इक्विटी आणि डेटमध्ये समतोल साधत आपलं आर्थिक उद्दिष्ट सहज प्राप्त करू शकतो. अशा वेळी हायब्रिड फंड हे गुंतवणुकीसाठी एक योग्य साधन ठरू शकतात. मात्र या फंडात गुंतवणूक करण्यापूर्वी काही गोष्टी समजून घेणं हे अतिशय आवश्यक आहे आणि त्यासाठी सुरुवातीला hybrid mutual fund म्हणजे नक्की काय हे जरा जाणून घेऊयात. हायब्रिड फंडाचा उद्देश हा बॅलन्स पोर्टफोलिओ निर्माण करणं हा असतो. त्यामुळे गुंतवणूकदारांना रेग्युलर ग्रोथ आणि इन्कम मिळतो. फंड व्यवस्थापक योजनेचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून पोर्टफोलिओ तयार करतात. तसंच विविध प्रमाणात डेट आणि इक्विटीमध्ये गुंतवणूकही करतात. तसंच बाजारातील चढ उतार पाहून व्यवस्थापक मालमत्तांची खरेदी विक्री करत असल्यानं त्यांना त्याचा फायदाच होतो. हायब्रिड फंडात डेट आणि इक्विटी यामध्ये किती प्रमाणात गुंतवणूक करण्यात आली आहे त्यानुसार परतावा किंवा जोखीम ही ठरत असते. आता हायब्रिड फंड किती प्रकारचे आहेत याच्यावर जरा एकदा नजर टाकूयात. सेबीच्या हायब्रिड फंडाचे साधारणतः 6 प्रकारामध्ये वर्गीकरण केलेलं आहे. यात conservative hybrid fund, balance hybrid fund, dynamic asset allocation, multi asset allocation fund, arbitrage fund आणि इक्विटी सेव्हिंग फंड यांचा समावेश आहे. काही हायब्रिड फंडात इक्विटीमध्ये जास्त प्रमाणात गुंतवणूक करण्यात येते, तर काही फंडात डेटमध्ये जास्त प्रमाणात गुंतवणूक करण्यात येते. हायब्रिड फंडात इक्विटीमध्ये गुंतवणूक होत असल्यानं काही प्रमाणात जोखीमही असते. त्यामुळे कुठे आपल्याला इन्व्हेस्ट करायचंय हे आपण ठरवू शकतो. हायब्रिड फंडातील शेअर्सच्या कामगिरीवर फंडचे नेट ॲसेट व्हॅल्यू म्हणजेच NAV हा कमी जास्त होत असतो. 5 किंवा 5 पेक्षा वर्षाहून अधिक काळ गुंतवणुकीचा कालावधी असल्यास चांगला परतावा मिळतो. मुलांचं शिक्षण तसंच कार खरेदीसाठी या फंडात गुंतवणूक करणं म्हणजेच आपलं आर्थिक उद्दिष्ट साध्य करण्यासारखं आहे. ज्या गुंतवणूकदारांना बाजारातील चढ उतारांकडे लक्ष देण्यासाठी वेळ नाही, तसंच बाजारातील परिस्थितीनुसार पोर्टफोलिओ बॅलन्स करण्याचा वेळ नाही, त्यांच्यासाठी डायनामिक ॲसेट अलोकेशन फंड हा योग्य पर्याय ठरतो. हायब्रिड फंडातील परताव्यावर इक्विटी आणि डेटचं प्रमाण किती होतं त्यानुसार कर हा भरावा लागतो.
दीर्घ कालावधीसाठी सुमारे 12.5% कर हा द्यावा लागतो. तर आपलं आर्थिक उद्दिष्ट साध्य करण्यासाठी गुंतवणूकदारांनी खूप आक्रमक किंवा बचावात्मक धोरण ठेवण्याची आवश्यकता नाही. अशा वेळी रणनीतीमध्ये समतोल राखणं हे मात्र आवश्यक आहे. त्यामुळे अशा गुंतवणूकदारांसाठी हायब्रिड फंडात गुंतवणूक करणं हे फायद्याचं ठरतं. ह्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला आणि मॅक्स मनीला लाईक करायला तुम्ही विसरू नका. तुर्तास इथेच थांबूया.